वांग्याचं पीक ज्यावेळी घेतात तर अख्ख्या महाराष्ट्रात ज्यावेळी आपण बघतो तर प्रत्येक अ, ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचं वांग घेतलं जातं.
हो हो
आता आमच्या इथं अ, सांगली जिल्ह्यात तर कृष्णाकाठाचं वांग म्हणजे काटेरी वांग असतं.
हो हो
तेच जळगावकडे गेलं तर भरताचं वांग मोठ्या प्रमाणात अ, असतं.
भरताचं वांग. हो
काही काही ठिकाणी जांभळ्या रंगाचं वांग असतं.
हो हो.
आता ह्या अशा अ, अ, अशा ह्या वैविध्य असलेल्या ह्या पिकामध्ये म्हणजे या कशा पद्धतीचं नियोजन आपल्याला करायला करणं आवश्यक आहे?
हम्म, अ, वांग्यामध्ये तुम्ही जसं सांगितलं खूप व्हेरिएशन आहे आणि अ, आपल्या महाराष्ट्राची जर गोष्ट केली तर इतकं व्हेरिएशन आहे आणि पूर्ण भारताचा जर विचार केला तर अजून खूप डायव्हर्सिटी आहे आपल्या वांग्यामध्ये.
हां हां. हां. बरोबर. <laughs> होय होय बरोबर.
म्हणजे जे साऊथला जर गेलं तर अशी हिरवी आणि लांब वांगी असतात किंवा ते पर्पल कलरची असतात, वेगवेगळे डायव्हर्स असतात.
बरोबर. हां हां. बरोबर. बरोबर.
आणि हिवाळ्यामध्ये वांग्यात कम्पॅरेटिव्हली टोमॅटोपेक्षा वांगं थोडं टॉलरंट आहे, पण वांग्यामध्ये मेन तो मेजर जो प्रॉब्लेम आहे तो एक आहे आपला फ्रूट बोररचा, तो शेंडाळी आणि फळाळी, तर त्याचा इन्फेस्टेशन खूप सिव्हिअर आहे.
हम्म, हम्म. ओके. हां, शेंड्या भरपूर आहे. होय होय होय. बरोबर.
आणि अ, जिथे मातीचा पीएच आपला आठच्या आसपास आहे ना, अल्कलाईन जी सॉईल म्हणतो आपण, तर त्याच्यामध्ये फ्युजेरियम विल्टचा एक खूप इश्यू येतो.
हां हां हां. ओके, फ्युजारियम विल्ट.
फ्युजेरियम विल्ट हा जे सॉईलमध्ये जे अल्कलाईन पीएचची सॉईल असते आणि काही ठिकाणी नेमॅटोडचा पण इश्यू आहे.
हां. ओके. हां. बरोबर. ओके. हां.
आणि अ, अ, जर आपल्याला वांग्याचं हार्वेस्टिंग ड्युरेशन जर वाढवायचं असेल अ, तर त्याच्यासाठी आपण वांग्यामध्ये पण ग्राफ्टिंग करतोय.
बरोबर.
त्या अ, जंगली वांग्याच्या नुसता करतो, सोलॅनम टॉरम.
हम्म. Okay okay.
हा जो कल्टिवेटेड वांगा सोलॅनम मेलंजन आहे, जे वाईल्ड स्पीसीज सोलॅनम टॉरम.
हां
जर आपण अ, रस्त्याच्या कडेला जर निघालो, असे बारीक बारीक फ्रुट्सवाली फळांवाली गुच्छामध्ये फळं आलेली असते, अ, असे झुडपं दिसतं आपल्याला असे अ, झाडं, तर त्याला कोणी पाणी पण देत नाही तरी ते अ, हा, वर्षभर तक वर्षानुवर्ष आपल्याला दिसतं.
हां हां. होय होय. हां हां. बरोबर. हां. होय, तर दोन राहतात. होय होय होय.
पण जर आपण वांग्याचंच जर झाड आपल्या जमिनीत लावलं, त्याला तुम्ही वर्षभर पाणी नका देऊ, नाही जाणार नाही, मरून जाईल.
नाही राहणार.
तर ही जंगली जी अ, त्यांचे स्पीसीज आहे, त्यांचे रिलेटिव्ह, तर त्यांचा रूटस्टॉक यूज करून वांग्यावरती आपण हा ताण कमी करू शकतो, जेणेकरून तो हिवाळ्यामध्ये असो किंवा, आणि ही जी बघितली ही जी जंगली वाहनं त्याच्यामध्ये किड्यांचा अटॅक पण कमी असतो.
बरोबर. हां, व्हरायटी हम्म, हम्म, हम्म. ओके ओके. ओके. हां हां.
मग याच्यामध्ये काहीतरी सिक्रेट होत असतं, अँटी म्हणजे अँटी डिफेन्स कंपाऊंड, जसं फिनॉलिक कंपाऊंड जे असतात ना, ते पेस्ट मॅनेजमेंटसाठी खूप इफेक्टिव्ह असतात.
हां हां हां. ओके. हां. Okay okay. Sir, आपल्याला इथं आपल्याकडे काही रोपं आहेत तर ती दाखवता येतील का?
हम्म.
म्हणजे ग्राफ्टेड.
हा, आता ही आपली हा आपला साधा वांग जे असतं आपण खातो, ही टॉरम सोलेनम टॉरम म्हणून.
ओके. हां हां. म्हणजे हे सर अ, हे अ, कुठली अ, कुठलं जात आहे?
ही अं, ही टोम वांग्याची आपली साधी, हा, जी अशी पर्पल कलरची असते आणि थोडी काटेरी वगैरे.
ओके. ओके. वांग. हां हां. ओके. ओके. हां हां. ओके.
हा, आणि हा एक सोलेनम टॉरम, हा गावठी वांगा, तर त्याच्यावरती आपण ह्या वांग्याला ग्राफ्ट करतो.
म्हणजे गावठी. ओके ओके. तर या दोघांमध्ये रूटच्या नेटवर्कमध्ये अ, खूप फरक जाणवतो.
नाही, सध्या सध्या काय आहे, जर इथे बघितलं ना, ही थोडी ही ही याची ग्रोथ खूप स्लो असते वांग्याची आणि ही हायब्रिड असल्यामुळे याची ग्रोथ थोडी फास्ट असते.
ओके ओके हां. हो, जास्त. हां हां.
पण हा जी आपली जी वांगी आहे ना ते ससेप्टेबल खूप आहे, जसं कीड असो किंवा बाकी फ्युजेरियम जो बुरशीजन्य रोग असो त्याच्यासाठी.
हां हां. हं, हं, हं. हं, हं.
जर याच्यावरती जर ग्राफ्ट केली तर ती आता ही ग्राफ्ट केलेली वांगे तुम्ही जर बघितलं तर ग्राफ्ट युनियन दिसतोय.
हं, हं. हां, बरोबर. हां हां. तिथं तिथं हां.
तर नेटवर्क आहे मला वाटतं एक दुसरं मी इकडे आपल्याकडे नॉन ग्राफ्टेड वांगी ही ही बघ इथे युनियन दिसतोय ना, ग्राफ्ट केलेलं आणि ही नॉन ग्राफ्टेड आहे.
ओके. हं, ग्राफ्टेड आहे. ओके. ओके.
याची पण एज जास्त झाली आहे, थोडं वय जास्त दिवसाच्या वांगे.
हं, हं. जुनी. हां हां.
तर ग्राफ्टिंग केलेली आता तुम्ही इथे जर बघितलंच ना व्यवस्थित तर याची जी रूट थिकनेस आहे ना वेगळी बघा, याची याची खूप थिन आहे आणि याची खूप थिक आहे आणि याची जवळपास टॅप रूट सिस्टम तयार होते.
हां हां. हां. हां, वेगळे. हां. थिन आहे. ओके. ओके. हं, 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 हं. ऐका.
वांग्याची टॅप रूट सिस्टम तयार होते, म्हणजे खूप खूप एक मीटर पर्यंत, एक मीटरच्या खाली रूट जाते याचे.
ओके, म्हणजे थोडक्यात अ, हां हां. टॅपरूट म्हणजे अ, मराठीत अ, सोटमूळ.
जे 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 रूट हा ते दीड दोन फुटाच्या पुढे खाली जातात ती रोटमुळे.
सोटमूळ. ओके, म्हणजे हे जे गावठी वांग्याचा, म्हणजे गावठी वांग्याला सोटमूळ असतं.
हो हो. आणि हा आणि काय झालंय, आपण ही जी क्रॉप मी तुम्हाला सांगितलं जसं आपण डोमेस्टिकेट करत गेलोय त्यानुसार आणि ड्रीप वरती घेतोय तर त्याला पाणीवरती अवेलेबल होतंय, मग ते का रिसोर्सेस खाली जाण्यासाठी एक्सपेंड करेल.
हं, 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 हं. होय होय. हां हां. ते खाली. होय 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 होय. बरोबर.
तर ही जी स्पीसीज यांची डिफॉल्ट मेकॅनिझम जेनेटिक्स आहे ते खालीपर्यंत जातात.
हां, तशीच आहे. हं. हां हां.
ते तुम्ही ड्रीप वरती घ्या नाही तर नका घेऊ, कारण जसं इव्हॉल्व झालंय डोमेस्टिकेशन त्यानुसार क्रॉप हे झालंय पूर्ण.
ओके. हं, हं. ओके. हं, हं, हं. पण थोडक्यात म्हणजे शेतकऱ्यांनी एक काळजी घ्यायला पाहिजे, बाहेर ग्राफ्टेड मिळतात.
हो.
अ, तर अ, म्हणजे हे गावठीच, म्हणजे अ, नर्सरीमध्ये जे मिळतात ते गावठीच रूटस्टॉक वापरतात की काय करतात?
नाही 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 नर्सरीमध्ये जे पण आजकाल नर्सरी ग्राफ्टेड व्हेजिटेबल करताय तर तो रूटस्टॉक पूर्ण रिसर्च मध्ये येऊन रिसर्च मेकॅनिझम थ्रू आयडेंटिफाय करून तो युज करतात करतो.
हं, हं. म्हणजे गावठीच असतं ते.
तो गावठी जसं पण त्याचे गावठीमध्ये पण व्हेरिएशन भरपूर आहे.
हं. बरोबर. हां.
तर जर आपल्या इथे बघितलं किंवा दुसरीकडे एखाद्या ठिकाणी ससेप्टेबल असू शकते, दुसऱ्या ठिकाणी टॉलरंट, ते व्हेरिएशन त्याच्यामध्ये जेनेटिक व्हेरिएशन आहे.
हं, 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 हं. बरोबर.
हा, तर मग त्याच्यामध्ये ते कलेक्ट करून त्याच्यामध्ये बेस्ट कोणते ते स्क्रीनिंग करून त्याचा त्याला आर्टिफिशियली चॅलेंज करून आयडेंटिफाय केलं गेलेलं आहे.
हां. ओके.
म्हणजे जसा हा टॉरम रूटस्टॉक हा आम्ही आयडेंटिफाय केला इथे कमी पाण्याच्या ताणासाठी.
हां, हां, हां. ओके.
अशा आमच्याकडे वांग्याच्या तेरा स्पीसीज आहे, वाईल्ड स्पीसीज वेगवेगळ्या.
ओके. हां, हां, हां.
तर त्याच्यामधनं टॉरो, सोलेनम टॉरो आणि काट्याची सोलेनम सिसिम्ब्रिफोलियम, तर त्या दोन स्पीसीज आयडेंटिफाय केल्या.
ओके, ओके. हां.
पण सिसिम्ब्रिफोलियम टॉलरंट आहे कमी पाण्याला, पण त्याला काटे खूप असतात ग्राफ्टिंग करण्यासाठी.
हं, हं. ओके. हां, हां, हां.
पण मग हा टॉरम कमी काटे असल्यामुळे ग्राफ्टिंगला खूप इफिशियंट आहे.
Okay, okay, okay.
आणि काही शेतकऱ्यांचे आम्हाला म्हणजे आम्ही ट्रायल्स बघितल्या, जवळपास दहा दहा महिने बारा बारा महिने ग्राफ्टिंग केलेले वांग्याचे प्लॉट आहे त्यांचे, म्हणजे पूर्ण वर्षभर.
हं, हं. हो, होय, होय. हां. ते पीक देते.
हो. आणि सध्या आमचे रटुनिंग वरती पण हे चालू आहे, जेणेकरून, कारण काय त्याच्यामध्ये खर्च तुमचा जास्त आहे.
हं, हां. ओके. जास्त आहे. होय, होय.
ग्राफ्टिंग केल्यानंतर तुम्हाला चार पाच रुपयाला रोप मिळतं.
हं, बाजारात ते आता दहा रुपयाला मिळालं.
नाही, टोमॅटोचं दहा रुपयाला मिळेल, पण वांग्याचं ग्राफ्टिंग करून ना कमी रुपयात मिळतं तुम्हाला.
ओके. हां. हां, हां, हां. बरं.
कारण टोमॅटोचं सहा सात आठ, काही काही नर्सरीत अकरा रुपयापर्यंत पण त्याचे चार्ज करतात.
होय, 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 होय. हां. बरोबर. हां. ओके.
कारण नवीन आहे, शेतकऱ्यांना इंटरेस्ट आहे त्याच्यामध्ये आणि त्यांचं पण ते प्रॉफिट मेकिंग मध्ये वगैरे असतात.
हं, हं. हं, हं. होय, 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 होय. होय, होय.
आणि सध्या काय कमी म्हणजे प्लेयर्स आहे मार्केटमध्ये, जसं नर्स सीड कंपनीज पण जास्त रूट स्टॉक ब्रिडिंगवरती काम नाही करत आहे, स्पेसिफिक कंपनीज काही काम करत आहे.
हां, हां. हं, हं, हं. हं, हं, हं.
आणि त्याच्यामुळे आणि नर्सरीमध्ये पण ज्यांच्याकडे सोफिस्टिकेटेड, कारण याला थोडं स्पेशलाइज मॅन पॉवर लागतं ग्राफ्टिंग करायला, त्याची हिलिंग करावं लागते, हिलिंग करून हार्डनिंग, तर ते
होय, होय, होय. होय, होय. त्याचं देठ पण छोटा आहे एकदम. देठ पण छोटा, नाजूक असते.
हो हो मग ते सुरुवातीला ते हार्डनिंग करण्यासाठी खूप गरजेचं असतं.
हां. गरजेचं असतं. हां.
त्याच्यामध्ये टेम्परेचर ह्युमिडिटी मेंटेन करून हिलिंग हिलिंग केलं जाते, नंतर मग ते हार्डनिंग करून ट्रान्सप्लांटिंगसाठी तयार होतं.
होय, दहा. बरोबर. सर, तुम्ही अ, आता मगाशी उल्लेख केला फुझारियम विल्टचा, तर बऱ्याच ठिकाणी अ, शेतकऱ्यांमध्ये अ, ह्या अ, बुरशीचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात व्हायला लागला. म्हणजे शेतकऱ्यांना कळतच नाही की म्हणजे काय करायचं. त्यांनी दरवेळी प्लॉट्स बदलून बघतात, जिथं ऊस घेतलाय तिथं वांगी घ्यायला बघतात, म्हणजे जिथे कधीच वांगी घेतली नाही तिथं पण घ्यायला बघतात.
हो.
त्यांनी पोझिशन चेंज करतात, लोकेशन चेंज करतात, प्लॉट चेंज करतात, तरी पण ह्या बुरशीचा प्रादुर्भाव होतच असतोय. थोडं ह्या बुरशीच्या अं, जो प्रवास आहे, म्हणजे त्याचं अं, जे जे काय अं, त्याची लाईफ सायकल आहे, तर थोडक्यात तुम्ही त्याच्यावर प्रकाश टा- टाकावा.
याच्यामध्ये आजकाल नवीन थोडे कंट्रोल मेजर्स आले आहेत, जसं बायोफ्युमिगेशन एक केलं जातं.
ओके. हां, हां.
बायोफ्युमिगेशन म्हणजे आपली जी मोहरी वगैरे तुम्हाला माहित असेल तर मोहरीला ग्रो करायचं आणि त्याला परत जमिनीमध्ये आपल्या ढेंच्यासारखं कसं ग्रीन मॅन्युरिंग करतो तसं मोहरीचं ग्रीन मॅन्युरिंग करायचं.
हां, हां. हां. हां, हां, हां. अरे वा.
आणि मोहरी जमिनीमध्ये इन्कॉर्पोरेट केल्यानंतर आहे ना त्या फ्युम्स रिलीज करते.
हां. हां, हां. ओके.
तर ते फ्युम रिलीज केल्यामुळे जी काही फंगस स्पोर्स वगैरे असतात किंवा फंगस असते ना ती डॅमेज होते त्याने.
हां, हां. ओके. हां, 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 हां.
आणि मग ते बायोफ्युमिगेशन पण केलं जातं.
Okay, okay. हां, हां.
आणि नंतर बाकी खास करून सेम फॅमिलीचं क्रॉप घेणं खूप म्हणजे घेतलं नाही गेलं नाही पाहिजे. तर वांगे घेतले, नंतर टोमॅटो घेतली, तर वांगे टोमॅटो वगैरे जर घेतली तर ती बुरशी नेहमी त्याला होस्ट मिळत असतो जमिनीमध्ये, तर त्या पद्धतीने पण मॅनेज करणं गरजेचं आहे.
बरं. हं, हं. ओके, ओके, ओके. हां. म्हणजे फॅमिली.
आणि फ्युजेरियममध्ये जो अमोनिकल नायट्रोजन आहे ना तो जर जास्त दिला तर फ्युजेरियमचं प्रमाण खूप वाढतं.
हं, हं. हं, हं. वाढते.
हा, त्याच्यामुळं न्यूट्रिएंट मॅनेजमेंट थ्रू फ्युजेरियम तुम्ही मॅनेज करू शकता.
हां, हां, हां.
म्हणजे कंट्रोल फ्युजेरियम तुम्ही कम्प्लिटली कंट्रोल नाही करू शकत.
ओके. हां.
आणि कोणत्याच कंपनीचं जर तुम्ही बुरशीनाशकाचा पॅकेट जर बघितलं तर ते फ्युजेरियम कधीच लिहिलेलं दिसणार.
हां. होय, होय.
पिथियम दिसेल, फायटोप्थोरा दिसेल, पण फ्युजेरियम नाही दिसणार का?
हां. फ्युजेरियम.
फ्युजेरियमसाठी लेबल क्लेम नाहीये, बॅक्टेरियलसाठी लेबल क्लेम नाही.
हां.
हे दोन्ही सॉइल लॉन सॉइल जमिनीमधून येणारे व्हॅस्क्युलर विल्ट डिसीज असतात.
ओके, ओके. हां.
व्हॅस्क्युलर म्हणजे ज्या झायलम फ्लोएम वेसल्स असतात ना, ते झायलममध्ये जे वॉटर ट्रान्सलोकेट करताय मुळांपासून, तर बॅक्टेरिया तर तिथे जाऊन मल्टिप्लाय होऊन तो ब्लॉक करतो भविष्यात.
ओके. हां, हां. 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 Okay okay.
आणि बॅक्टेरियामध्ये झाड पूर्ण हिरवं झाड सुकलेलं दिसतं, म्हणजे पानं पिवळेली नाही दिसणार अशी, पानं पिवळेली पण नाही दिसणार.
ओके ओके. हां हां. ओके.
पण फ्युजेरियममध्ये काय होतं, खालची पानं पिवळी पडतात झाडाची, आणि मग पुढे पुढे गेलं तर झाड आहे ना जमिनीपासून जे असं मोड मोडतं.
ओके ओके ओके. हां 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 हां.
पण वांग्यामध्ये जर बघितलं ना तर वांग्याला तर आपण सपोर्ट नाही करत, तो मोडला जातो मग फ्युजेरियममध्ये इन्फेक्ट झाल्याने. तर हा हा मेन डिफरन्स आहे दोन्ही विल्ट मधला.
सर हे हं. आता हे फ्युझेरियमचं जे तुम्ही बिल्ड सांगितला, बऱ्याच ठिकाणी सर म्हणजे ब- बघतोय जसं आलं लागते तशाच पद्धतीचं काहीतरी हे वांग्यामध्ये पण एक आपल्याला दिसतंय.
हो हो
म्हणजे एक लाईन एकदा एका लाईनला इन्फेक्शन झालं की अख्खी लाईनच खराब होते, उभी उभी लाईनच खराब होते.
हो हो हो
तर तशा टाईपचं हे असतंय.
हो ते कसं सॉइलमध्ये जसं जे पण आपण इंटरकल्चरल ऑपरेशन्स करतो, खुरपणी वगैरे, तण काढणे वगैरे, तर किंवा काही अवजारं वगैरे यूज जर केली त्याच्यामध्ये एका याच्यापासून पांगलं जातं.
हम्म, हम्म. हां हां. हां हां. हम्म.
आणि खास करून जेव्हा ड्रीप इरिगेशन वगैरे जर नसलं तर फ्लडमध्ये जास्त पांगलं जातं, कारण ते स्पोर्स आहे ना पाण्यामुळे ते फ्लड इरिगेशनमध्ये एका कड्याकडे दुसऱ्या कडेकडे चालले जातात.
ओके. ओके. ओके.
आणि ड्रीपमध्ये ते आपल्याला कमी करता येतं, तो जो स्प्रेड आहे ना तो कमी करता येतो.
ओके. हां, तो कमी करता येतो.
हो
बरं. आणि सर अ, हे बायोफ्युमिगेशनचा जो तुम्ही उल्लेख केला, अ, तर हे म्हणजे कुठल्या स्टेजमध्ये ते अ, काढता येतं?
हो. नाही, जसं आपल्याला क्रॉप क्रॉप रेज करायचा असेल ना त्याच्या आधी एक ॲडिशनल क्रॉप मोहरीचा, मस्टर्डचा घ्यावा लागतो.
हं. ओके ओके. हां
मग मोहरी वगैरे घ्यायची फील्डमध्ये, तिला ग्रो करायची पूर्ण फ्लावरिंग येण्याच्या पूर्वी व्हेजिटेटिव्ह स्टेजमध्ये, आणि त्याला हो म्हणजे आणि त्याला आपल्या रोटावेटरने त्याला मिक्स करून द्यायची सॉईल.
हां. म्हणजे एक पंचेचाळीस दिवसापर्यंत. रोटर हां हां, मिक्स करून द्यायची. सर अ, आता म मगाशीच अ, आपला विषय तो फ्युजेरियमचा होता, तो थोडा राहिला. आता फ्युजेरियमवर नियंत्रण करण्यासाठी काही जैविक उपाययोजना आहेत का?
जैविक पद्धतीने जैविक कंपाऊंड तर एक पण काम करत
जैविक म्हणजे अ, म्हणजे अ, हे अ, आपले अ, जीवाणू म्हणा, ट्रायकोडर्मा.
ॲक्च्युली. काय मी एक सांगायचं, मी अजून एक गोष्ट तुम्हाला म्हणजे ऍड करतो इथे.
हं,
जे पण सॉइल बॉर्न पॅथोजन्स आहे ना, जसं पिथियम फायटोप्थोरा किंवा फ्युजेरियम बॅक्टेरियल, तर सध्या काय करत शेतकरी किंवा कंट्रोल मेजर्स काय फॉलो केले जाते, बुरशीनाशक वगैरे आपण ड्रेंच करतो, तुम्ही बघितलं असाल बऱ्याचशा पिकांमध्ये.
हं, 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 हं. बरोबर.
पण मग त्याच्यामुळे काय होतं, मातीची पोत कमी होत चालली आहे.
कमी होते. हो.
तर त्याच्यासाठी सस्टेनेबल सोल्युशन म्हणून आपण रूटस्टॉक यूज करतो, जो टॉलरंट असणार आहे.
ओके.
जे पण केमिकल जमिनीमध्ये ऍड करतोय आपण ते ऍड केले जाणार.
हं,
जरी रोपाची किंमत थोडी जास्त असली पण लॉंग टर्मनी तुमच्या जमिनीची पोत चांगली असणार आहे आणि त्याच्यापर्यंत जे काही प्रोड्यूस येणार आहे, जे कन्झ्युमर्सला तुम्ही डिलिव्हर करणार आहे, त्याच्यामध्ये रेसिड्यू कंटेंट नसणार आहे किंवा कमीत कमी रेसिड्यू किंवा रेसिड्यू फ्री असणार आहे.
हं, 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 हं. बरं. हां, हां. बरोबर. हां.
तर या गोष्टी आता इथून पुढे भविष्यात कन्झ्युमरचा विचार करणं खूप गरजेचं आहे शेती करणं.
हो, होय, होय.
जसं तुम्ही द्राक्षाचं बघितलं, डाळिंब बघितलं, जर एक्सपोर्ट करायचं म्हणलं तर रेसिड्यू फ्री पाहिजे.
हो, हो.
तर त्याचं कन्झ्युमर्सला रेसिड्यू फ्री तुम्ही पूर्ण दिलं, काय म्हणतात सर्टिफिकेट, तर ते जी किंमत पाहिजे ती पे करायला तयार असतात.
बरोबर, बरोबर. हां. हां, हां, हां. होय, होय.
पण भाजीपाल्यामध्ये हा असं अजून माझी खूप इच्छा आहे असं झालं पाहिजे, कारण सर्वच जण आपण भाजीपाला खातो.
बरोबर, बरोबर. <chuckles> हां. बरोबर, बरोबर. बाकीची फळं कदाचित कमी खाईन, पण भाजीपाला रोजच्या रोज असतोच.
हो हो.
तर सर म्हणजे अ, ही जी फ्युजेरियम बुरशी आहे, ह्याच्यावर म्हणजे ट्रायकोडर्मा, सुडोमोनास, बॅसिलस सबटिलिस यांचा वापर होऊन
हा, ते ते त्यांचा थोडा कन्सोर्शिया वगैरे जर यूज केला ना, ट्रायकोडर्मा किंवा अजून दुसऱ्या दोन तीन स्पीसीजचा कन्सोर्शिया, तर कंट्रोल देऊ शकताय, पण पूर्ण कंट्रोल नाही मिळत त्यांनी.
हं, हं. हं.
पण जर समजा सुरुवातीपासूनच जर प्रॉपरली कन्सोर्शिया जर अप्लाय केला ना, तर मग ते काय होतं, ही एक बुरशी आणि ती एक बुरशी, तर याच्या वेगवेगळ्या मेकॅनिझम असतात इन्फेक्ट करण्याच्या.
हां. हं. हां, हां. हं. हो, हो. होय, होय.
एक काय करत जमिनीमध्ये या बुरशी वाढतात का, जमिनीमध्ये जो पण त्या ऑर्गॅनिक मॅटर वगैरे असतात त्याच्या मल्टिप्लाय होणार.
हं. हं, हं.
ट्रायकोडर्मा जर टाकला तर ट्रायकोडर्मा खूप रॅपिड मल्टिप्लाय होतो आणि ही स्लो मल्टिप्लाय होणारी बुरशी.
हं. होय, होय, होय. हां, हां, हां.
मग जे पण काही रिसोर्सेस असतात मल्टिप्लाय होण्यासाठी, तर ट्रायकोडर्मा यूज करून घेईल आणि हिला मिळणार नाही फ्युजेरियमला.
हां, हां. यूज करणार. Okay, okay.
त्या पद्धतीने त्याची ग्रोथ इनहिबिट होते.
ग्रोथ हां, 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 हां. बरोबर. म्हणजे जर समजा आपण
आणि बाकीचे अजून एक दोन मेकॅनिझम आहे त्याच्यामध्ये, कॉम्पिटेटिव्ह त्यांचं न्यूट्रिएंट अपटेक जे आहे, कॉम्पिटेटिव्ह सर्व्हायवल, त्या पद्धतीने त्यांची ग्रोथ इनहिबिट होते ट्रायकोडर्मा यूज केले.
हं. हं, हं. हं, हं, हं. ओके. ट्रायकोडर्मा. तर हे अ, फ्यु फ्युजेरियम विल्ट हा जो ही जी बुरशी आहे.
हा, पण मग त्याच्यामुळे काय ट्रायकोडर्मा आपण यूज केला, जर समजा बुरशीनाशक जर यूज केलं तर मग ट्रायकोडर्मा पण मग ते गोष्टी, कारण शेतकऱ्यांना त्याचे रिझल्ट लवकर लागत पाहिजे असतात कोणत्या गोष्टीचे.
हं. ते होणार होय. हां. <chuckles> होय, होय. म्हणजे थोडक्यात वांग लावायच्या आधी जर समजा त्यांनी ट्रायकोडर्मा वापरायला चालू केला. कन्सोर्शिया.
वापर केला किंवा जेव्हा सुरुवातीला रोप लावतो ना तेव्हाच कन्सोर्शिया जर टाकला आणि त्याला चांगलं मल्टिप्लाय होऊन द्यायचं.
हां. हां, हां. ओके.
मल्टिप्लाय झाल्यानंतर मग नंतर कधी कधी त्याचा म्हणजे मिल्कचा इन्फेक्शन पण नाही होणार, तर झालं तर मग नंतर मॅनेज करतील दुसऱ्या मेकॅनिझमने.
ओके. पण टप्प्याटप्प्याने म्हणजे रेग्युलर जर ट्रायकोडर्मा कन्सोर्शियाचा यूज असेल.
हा, रेग्युलर जे पण काही क्रॉपिंग पॅटर्न असतात त्याच्यामध्ये रेग्युलर यूज केला तर त्याचा लोड बऱ्यापैकी इनोक्युलम जास्त प्रमाणात राहील.
हां. कमी होतो. ओके.
कोणता मित्र बुरशीचा ट्रायकोडर्मा वगैरे.
म्हणजे ट्रायकोडर्माचा. त्यामुळं फ फ्युजेरियमवर आपल्याला नियंत्रण मिळवण्यात मदत होईल.
हो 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 मिळालं.
ओके. सर मग हे ह्याच्या व्यतिरिक्त आजकाल निमॅटोडचा अ, भरपूर मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होतोय. तर निमॅटोडवर आपल्याला कसं कशा पद्धतीनं नियंत्रण मिळवता येईल?
तर भाजीपाल्यामध्ये जर विचार केला तर शिमला मिर्चमध्ये जी पॉलीहाऊसमध्ये घेतल्या जाते, तुम्ही जर आपल्या इकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये जे पण पॉलीहाऊस बघितली, सातारा साईड किंवा पुण्यामध्ये किंवा नाशिक साईडला पण वरती जर गेले ना, तर मुख्य पीक शिमला मिर्च घेतलं जातं पॉलीहाऊसमध्ये.
हं. हां. ओके. हां. हं. हं, हं. हं. हं, हं. हं, हं, हं.
कारण पॉलीहाऊसमध्ये रिटर्न चांगले आणि ते पण कलर कॅप्सिकम कलर रंगीत शिमला मिर्च घेतलं जातं.
हो, बरोबर. बरोबर. हां.
तर वर्षानुवर्ष एक पीक घेतल्यामुळे ना ते इनॉक्युलम निमॅटोडचं खूप वाढलं गेलं आहे,
हां. हो, हो. हां. बरोबर.
तो इनॉक्युलम वाढला गेला आहे. आणि जर आपण बघितलं तर त्याच्यासाठी जी शिमला मिरची त्याच्यामध्ये डायव्हर्सिटी खूप कमी आहे, व्हेरिएशन.
बरोबर. हां, हां. बरोबर. हां. होय.
जसं वांग्यामध्ये आपण बघतो ना वे शेपमध्ये, कलरमध्ये, आणि जी आपली तिखट मिरची आहे, हॉट पेपर, तिच्यामध्ये भरपूर व्हेरिएशन आहे.
हां, हां. Hot pepper. हां, हां.
तर मग अशा वेळेमध्ये शिमला मिरचीला आपली जी हॉट पेपर आहे तिखट मिरची, त्याचा रूटस्टॉक यूज करून आपण नियंत्रण करू शकतो, एक तर रूटस्टॉकद्वारे.
हं. हं, हं. हां, हां.
दुसरं मग बाकी बायोफ्युमिगेशन मध्ये जर सांगितलं तर असे बायोलॉजिकल काही कंपाऊंड आता
हां. पॅसिलोमायसिस वगैरे.
हा पॅसिलोमायसिस वगैरे, बायोकंट्रोल एजंट्स वगैरे यूज करणे, नंतर नीम केक यूज करणे, ही इंटिग्रेटेड वे यूज केलं केलं तर निमॅटोडचं मॅनेजमेंट करता येईल.
हां, हां. हां, हां. हां. हां, हां.
हो,
मॅ मॅनेजमेंट करता येईल. सर, अ, अ, बरेच अ, मध्यंतरी मी National Institute of Plant Health Management जे हैदराबादला आहे, ते तिथं भेट देण्याचा योग आला.
ओके, हो
तर ते त्यांच्या अ, म्हणण्यानुसार अ, त्यांनी नेमॅटोडचं त्यांच्याकडे एक डिपार्टमेंटच आहे.
हो
तर नेमॅटोड्सच्या कंट्रोल करण्यासाठी, सूत्रकृमींच्या कंट्रोल करण्यासाठी त्यांनी झेंडू या पिकाचा तुम्ही वापर करा असं अ, म्हणजे त्यांचं रिकमेंडेशन होतं.
हो ते मग निमॅटोड कंट्रोल करण्यासाठी जे एकात्मिक जे नियंत्रण आहे ना, त्याच्यामध्ये मग तुमचं बायो कंट्रोल एजंट्स असो किंवा ट्रॅप क्रॉप्स असो, जसं मॅरीगोल्ड, तर त्याच्यामध्ये काही कंपाऊंड सिक्रेट होतात, तर ते त्याच्या रूट्समधून जो ॲलिलोपॅथिक इफेक्ट क्रिएट करून निमॅटोडचं पॉप्युलेशन कमी चेकमध्ये ठेवतो
हं, हं. बरोबर. हां, मॅरीगोल्ड. हां. हां. बरोबर. ओके. ओके. मग ते मग अ, असं जर आपलं आपण वांग्याचा विचार केला तर किती किती झाडानंतर एखादं झेंडूचं झाड असावं?
निमॅटोडसाठी.
हा, निमॅटोडच्या नियंत्रणासाठी. कारण की हा प्रश्न कसा आला ते सांगतो. अं, मला नेहमी शेतकऱ्यांचं अं, शेतकऱ्यांकडनं अशी माहिती मिळते की काय केल्या नेमॅटोडचा कंट्रोलच होत नाही आहे.
ओके
म्हणजे त्यांनी अं, इतके वैतागले की कुठलंच पीक तिथे येत नाही, सरळ ऊस लावतात आणि सोडून देतात.
ओके, म्हणजे ओपन फील्डमध्ये का ओपन मध्ये?
हा, म्हणजे पेरू असेल. ओपन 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 मध्ये. मग
हा, मेन म्हणजे निमॅटोडचं जर बघितलं ना, जी लाईट सॉइल असते ना, तिच्यामध्ये सँड कंटेंट जास्त असतो आणि क्ले कंटेंट कमी असतो, तर तिथे निमॅटोडचा सगळ्यात जास्त इंटरेस्ट असतो.
हां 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 हां. ओके. ओके.
जिथे तुम्ही जास्त काळी माती असते तिथे तुम्हाला निमॅटोड, हेवी सॉइलमध्ये निमॅटोड इन्फेस्टेशन जास्त आहे, कारण सँडी सॉइलमध्ये तो मल्टिप्लाय रॅपिड होत असतो.
नेमॅटोडचं जास्त दिसणार नाही. ओके. मग तिथेच.
खास करून जसं राजस्थानमध्ये निमॅटोडचा खूप मोठा इश्यू आहे.
होय, हां, बरं.
नंतर तुम्ही जी सॉइल सांगत असाल ना, तिथं पण जर तुम्ही रिकॉल जर केलं तर ती पण थोडी हा मुरमाड जमिनीमध्ये ते इन्फेस्टेशन जास्त असतं.
हां हां. ती मुरमाड जमीन आहे. बरोबर. हां हां हां. मग
आणि खास करून जी पॉलीहाऊसमध्ये पण जी लाल माती यूज केल्या जाते ती पण थोडी लाईट असते, त्याच्यात क्ले कंटेंट जास्त नसतो, त्याच्यात पण निमॅटोडचा बिल्डअप खूप होतो कम्पेअर टू आपली जी ब्लॅक सॉइल असते.
हां हां. ओके ओके ओके. हां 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 हां. ब्लॅक सॉइल आहे. तर आता अं, वांग्याचं अं, ज्यावेळी आपण शेती करतोय तर त्या त्याच्या नेमॅटोडच्या नियंत्रणासाठी असं आपल्याला काही सांगता येतील का की झेंडूची किती झाडं लावावी लावावी म्हणजे त्याचं प्लेसिंग कसा असावं जेणेकरून नैसर्गिकरित्या आपल्याला नियंत्रण मिळेल?
प्लेसिंगमध्ये जसं एक्झॅक्ट काही स्पेसिफिक इंटरव्हलवर जसं दहा झाडांनंतर किंवा वीस, कारण त्याचं तर काही जास्त येणं अफेक्ट नाही करत मेन प्रोडक्शनवरती, किती पण डेन्सिटी असली आणि जास्त डेन्सिटी ठेवली तर चांगलेच आहे कंट्रोलसाठी.
हां हां. होय होय. हां. होय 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 होय.
तर असं स्पेसिफिक रिकमेंडेशन काही नाही आहे, पण डेन्सिटी जास्त ठेवली तरी चालेल, कारण तो मेन क्रॉप जो आहे आपला, जो जो पण वांगा असेल किंवा जे पण किंवा शिमला मिरची असो पॉलिहाऊस, त्याला अफेक्ट नाही करणार आहे.
हां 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 हां.
हो,
अफेक्ट नाही करत.